नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. नाव माझं गोपाळ खरात, राहणार कुर्टी,
हम्म. तालुका कर करमाळा, जिल्हा सोलापूर.
हां, करमाळा. हां
ओके. आता जे आपण बघतोय साधारण किती गायींचा गोठा आहे तुमचा?
हां आता माझा एक नऊ ते दहा गायांचा गोठा आहे.
दहा गायींचा गोठा आहे.
हां
तर अं, तुम्ही मिल्क चार्जरकडे कसं वळालात?
हां असंच मोबाईलमध्ये व्हिडिओ बघून माहिती झाल्यावर मग एका गाईला ट्राय केलं आपण.
पण का?
हां, तिचे आपल्याला राहत नव्हती म्हणून मला त्रास झाला काय बाय गोष्टीत बाबा, दवाखाना डॉक्टर वारंवार येणं जाणं ते केला तिला मी एक वर्षभर तिला ट्राय केलं.
हम्म. हम्म. म्हणजे गाब जात नव्हती एक वर्ष.
रिपीट रिपीट ब्रीड, हां, गाब जात नव्हती. एक वर्ष मी कंप्लीट ट्राय केलं.
ये मग एक वर्षभर काय केलं तुम्ही?
हां, काय डॉक्टर येणे लावणे, काय पिशवी धुणे, इंजेक्शन देणे, काय देणे.
हम्म. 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 हम्म.
पण ज्यावेळेस माहीत झालं मग म्हणलं शेवट ट्राय आपली बकेट वापरली.
म्हणजे सगळं तुम्ही मेडिकलचं वगैरे सगळं तुम्ही
हा, टोट टोटल ते म्हणजे तिला काहीच ठेवलं नाही की आता शेवट बाबा आता राहत नाही म्हणून शेवटी बाहेर जाणार.
मग राहत नाही म्हणून तुम्ही मिल्क चार्जर वापरायचा निर्णय घेतला, बरोबर?
हा हा.
तर मिल्क चार्जर चालू केल्यापासून किती दिवसात काय काय फरक जाणवला?
मिल्क चार्जर चालू केल्याच्या नंतर आपली एक फर्स्ट बकेट, एक बकेट पाच किलोचे बकेट चारल्याच्या नंतर गाईने गाब राहील.
म्हणजे तर मला सांगा, तुम्ही ह्याच्या आधी गाब घालवण्यासाठी किती खर्च केला होता गायला?
हा हा आता गाब तुम्ही साधारण बघा की मी हिला तीन तीन वेळेस लावली. एका वेळेस जर वर आली तर तीन वेळेस लावायची म्हणलं तर एक साधारण सहाशे ते सातशे रुपये जातात आणि प्लस त्याच्याबरोबर हा मग बघा आता तुम्ही बारा महिने मी कंटिन्यू तिला लावली, एकवीस दिवसाला रिपीट ब्रीड आहे.
हम्म. म्हणजे अख्ख्या वर्षाचा खर्च, अख्ख्या वर्ष. बर बर. हा. आणि दुसरं तुम्ही कोटा धुणं असेल, पावडरी असेल, तरी साधारण टोटली वर्षभराचा किती खर्च केला असेल औषधाचा इतर?
हा, ते आलं खर्च आहे. हा, आता अंदाजे आता तो खर्च सांगण्यातच हे नाही ना, कशाला एवढा खर्च काढलाच नाही आपण.
तरी अंदाज किती झाला असेल? तरी बराच खर्च झाला असेल की.
हा, एक बघ.
आवाज लाख रुपया उतर गेली गाई, लाख रुपयाची गाई आणली, लाख रुपये खर्च केलाय.
हा
तो काय सांग, मी सांगते
हा हा
म्हणजे एक वीस पंचवीस हजार तुमचा खर्च,
तिसरीला पिऊन.
जास्त झाला असं.
म्हणजे तीस हजार, म्हणजे नुसतं गाब घालवायला तीस हजार खर्च.
हा हा
हा, तुम्ही मिल्क चार्जरवर सोळाशे पंचवीस रुपये खर्च केला.
हा एक बकेट चारल्याच्या नंतर माझी गाई गाब राहिली, त्याच्यावर मी प्लस तिला दोन बकेट आणून चारल्या.
हा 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 हा. मग तुम्ही जे म्हणत होता जे पहिली केस तिची लय झाली होती, तर आज काय वाटतंय तिच्या तब्येती?
हा, आज तिचे केस कमी झाल्यात, तब्येत आता गाब राहिल्यामुळे तब्येत बी सुधारली.
हम्म.
आणि प्लस ज्यावेळेस मी गाब राहिले ना, जी आता डॉक्टर, आता तुम्ही डॉक्टर आहेत, तर कमीत कमी चार पाच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जी त्यावेळेस ती दोन चार लिटर दूध देत होती, आधी सुरुवातीला तिने मला गेल्यावर पाच पंचवीस लिटर दूध दिलं, त्याच्याबद्दल काय हरकत नाही.
हम्म. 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 हम्म.
पण गाब राहिना म्हणून परत ते दुधाला कमी आली पुढं जास्त कालांतराने.
बर.
मग कमी आल्याच्या नंतर ते कुठला आजार म्हणले ते पिळायची बंद करा बाबा, तिची ताकद शरीरातली ताकद कमी होती, तुम्ही पिळली.
संपले. हम्म.
मी ज्या दिवशी तिला लावली शेवट म्हणजे हा लास्ट चान्स, त्याच्यावरती गाब बी राहिली आणि तिची मी आठवणच टाकली पूर्ण तिला.
हम्म. ओके.
तर अं, मला सांगा, आता जी दुग्ध व्यवसाय म्हणजे शेतकऱ्याला परवडत नाही, ह्याचं काय कारण वाटतं तुम्हाला?
हां हां हेच डॉक्टर ग जित्रा बघा आपण राहणं,
हम्म.
नाही खादी घरची खादी नसली तर विकत आणून नाही परवडत काय त्याला.
ह्याच गोष्टी आहेत. खाद्य. हां हां
आणि मला सांगा, आता जर आपण बघितलं तर तुम्ही मिल्क चार्जर चारल्यानंतर जे तुमच्या जनावरांमध्ये खाण्याचं जे आणि आजारी पडण्याचं प्रमाण किती कमी आले?
हं. हां हां आजारी पडण्याचं म्हणजे काही आज जे गाब राहिल्यापासून आतापर्यंत काही आजारी नाही.
तर अं, तुम्हाला जे आता अं, करमाळ्याकडं अं, जे मिल्क चार्जर उपलब्ध होतं ते कोणाकडे होतं?
हां देशपांडे मॅडम आहेत म्हणून त्यांच्यापाशी होतो उपलब्ध.
नमस्कार सर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. चंद्रकांत रमाकांत देशमाने.
हम्म.
आपलं करमाळा इथं शॉप आहे आणि तिथूनच ते मिल्क चार्जरची बकेट वगैरे बाकी सगळं घेतात.
हम्म. हम्म.
आपला मोबाईल नंबर आहे seven double eight double seven triple five two eight.
Okay, धन्यवाद.